McDonald's आणि K F C ही नावं ऐकल्यावर काय वाटतं? एक प्रचंड मोठी फूड चेन, बरोबर? पण कधी विचार केलाय की हे सगळं उभं कसं राहिलं? आज आपण हेच रहस्य उलगडणार आहोत आणि बघणार आहोत की भारतातून पुढची जागतिक फूड चेन कशी तयार होऊ शकते. चला तर मग सुरू करूया. काय जबरदस्त ओळ आहे ही, नाही का? ह्या एकाच वाक्यात खरं तर सगळं सार दडलेलं आहे. मोठी स्वप्नच इतिहास घडवतात. लहान स्वप्नांकडे बघून तर लोक फक्त हसतात. तर मग एवढी मोठी साम्राज्य उभी राहतात, त्यांची सुरुवात होते तरी कुठून? एका मोठ्या स्वप्नाची सुरुवात ही सुरू होते एका कल्पनेतून, एका अगदी छोट्याशा सुरुवातीतून. जरा विचार करा, McDonald's आज जगभर पसरलेलं हे साम्राज्य सुरू कुठून झालं? एका छोट्याशा बर्गर स्टॉलमधून. आणि के एफ सीचे संस्थापक कर्नल सँडर्स, अरे वाह, त्यांनी तर वयाच्या पासष्टाव्या वर्षी, हो, सिक्स्टी फाईव्ह, आपल्या गाडीतून चिकन विकायला सुरुवात केली होती. मग प्रश्न पडतो की यांच्याकडे होतं तरी काय? पैसे? नाही, अजिबात नाही. त्यांच्याकडे होती फक्त एक आयडिया आणि त्या आयडियावर असलेला प्रचंड अतूट विश्वास. आणि याच विश्वासाच्या जोरावर त्यांनी अख्खं साम्राज्य उभं केलं. तर मग या यशामागे काही नशीब वगैरे नाहीये. यामागे आहे एक ठोस फॉर्म्युला आणि तो फॉर्म्युला आहे सिक्रेट फॉर्म्युला, म्हणजे ब्रँड बनवण्याचा फॉर्म्युला. आता ब्रँड म्हणजे काय आहे? काही अवघड गोष्ट नाहीये, अगदी सोप्पं आहे. विजन म्हणजे एक स्पष्ट दूरदृष्टी आणि कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य. जेव्हा ह्या दोन गोष्टी एकत्र येतात ना, तेव्हा एक जबरदस्त शक्तिशाली ब्रँड तयार होतो. पण हे सातत्य, ही कन्सिस्टन्सी हवी तरी कशात? स्वच्छतेमध्ये, चवीमध्ये, ग्राहकांना मिळणाऱ्या अनुभवामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचा विश्वास जिंकण्यामध्ये. एक गोष्ट लक्षात घ्या, McDonald's किंवा K F C फक्त बर्गर किंवा चिकन विकत नाहीयेत. ते विकतात एक अनुभव, एक विश्वासार्ह अनुभव. आता आपण एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर आलो आहोत. मला वाटतं हा सगळ्यात क्रुशल पॉइंट आहे. कोणताही बिझनेस मोठा तेव्हाच होतो जेव्हा तो माणसांवर नाही तर एका सिस्टीमवर चालतो. एक अशी सिस्टीम जी संस्थापकाच्या अनुपस्थितीत सुद्धा तशीच त्याच ताकदीने काम करत राहते. एक साधा प्रश्न आहे, जर एखादा व्यवसाय फक्त आणि फक्त एकाच व्यक्तीवर अवलंबून असेल तर तो कधी एक मोठी चेन बनू शकेल का? उत्तर अगदी स्पष्ट आहे, कधीच नाही. आणि इथेच McDonald'sचं उदाहरण एकदम परफेक्ट बसतं. जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात कोणत्याही McDonald'sमध्ये जा, मिळणाऱ्या बर्गरची चव तीच असणार, त्याचा आकार तोच असणार आणि तो मिळायला लागणारा वेळसुद्धा तोच असणार. का? कारण त्यांचा बिझनेस माणसांवर नाही तर एका अचूक परफेक्ट सिस्टमवर चालतो. आणि गंमत बघा, जेव्हा अशी एक सिस्टीम तयार होते तेव्हा लोकांचा विश्वास बसतो आणि याच विश्वासाच्या पायावर उभं राहतं फ्रँचायझी मॉडेल.
मग काय, लोक स्वतःहून पुढे येतात आणि म्हणतात, आम्हाला तुमचं आउटलेट सुरू करायचंय. आता हे सगळं झालं जागतिक, पण हीच तत्व भारतात सुद्धा तितकीच यशस्वी ठरली आहेत बरं का. चला, आपल्या भारतातलीच काही उदाहरणं बघूया आणि त्यातून काहीतरी शिकूया. डॉमिनोजचं उदाहरण घ्या. भारतात डॉमिनोज फक्त पिझ्झा विकतं का? नाही, ते विकतात एक वचन, एक प्रॉमिस, तीस मिनिटात डिलिव्हरी. त्यांचं अख्खं यश या एकाच शक्तिशाली वचनावर उभं आहे. आता याच्या अगदी उलट, चाय सुट्टा बार. यांनी काय विकलं? फक्त चहा नाही, त्यांनी विकली एक भावना, मित्रांना एकत्र येण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी एक जागा. आणि याच इमोशनल कनेक्शनमुळे, याच भावनिक जोडणीमुळे ते आज देशभरातल्या शेकडो शहरामध्ये पोचलेत. ठीक आहे, प्रेरणा तर खूप मिळाली, पण आता सुरुवात कुठून आणि कशी करायची? चला, या प्रवासातली पहिली काही ठोस पावलं कोणती असू शकतात ते बघूया. ही आहे तुमची स्टार्टिंग चेकलिस्ट. स्टेप नंबर एक, एक खास युनिक रेसिपी किंवा फूड कॉन्सेप्ट तयार करा. दुसरं, सुरुवात अगदी छोट्या स्टॉलने किंवा कॅफेने करा. मोठं स्वप्न बघा, पण सुरुवात छोटी ठेवा. तिसरं, आलेला प्रत्येक कस्टमर पुन्हा आलाच पाहिजे, हे आपलं ध्येय असलं पाहिजे. चौथं, ब्रँडिंग, पॅकेजिंग आणि स्वच्छता यावर शंभर टक्के फोकस करा. आणि पाचवी, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सातत्य. ते कधीच कधीच तोडू नका. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, यश काही एका दिवसात मिळत नाही. पण जे लोक दररोज हळूहळू स्वतःमध्ये सुधारणा करत राहतात ना, तेच एक दिवस इतिहास घडवतात. McDonald's, K F C, Starbucks ही सगळी मोठी नावं आहेत, पण परदेशी आहेत. विचार करा, जगातलं पुढचं मोठं नाव भारतीय का असू शकत नाही? ते आपल्यापैकीच कुणाचं तरी असू शकतं. हो, नक्कीच असू शकतं. तर मग शेवटचा प्रश्न हाच आहे, भारतातून उभा राहणारा पुढचा जागतिक ब्रँड तो कोणाचा असेल?